नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 नोव्हेंबर 2024. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आज आवक 3210 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 5100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 6810 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.